नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये सहर्ष असे स्वागत. स्वामी भक्तांनो, आज आपण तिसरा डोळा म्हणजेच थर्ड I तो कसा जागृत करायचा, म्हणजेच तो कसा उघडायचा हे आपण आज पाहणार आहोत. पहा, त्रिनेत्र म्हणजेच तिसरा डोळा म्हणजेच भविष्यामध्ये घडणाऱ्या गोष्टी, त्याचबरोबर ज्या काही भूतकाळातील वर्तमानातील ज्या काही गोष्टी असतील किंवा ज्या मानवी किंवा सामान्य मनुष्याला ज्या गोष्टी दिसणार नाहीत अशा गोष्टी ज्या व्यक्तीला दिसतात त्या व्यक्तीला तिसरा डोळा म्हणजेच त्रिनेत्र असते. तर ते त्रिनेत्र म्हणजेच तिसरा डोळा कसा उघडायचा म्हणजेच तो कसा जागृत करायचा हे आपण आपल्या आजच्या व्हिडिओ थ्रू पाहणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, पिनियल ग्लँड म्हणजेच विज्ञानाचा आणि अध्यात्माचा पूल. आता पहा, आपल्या मेंदूत एक अत्यंत लहान पण महत्त्वाचा भाग असतो ज्याला आपण पिनियल ग्लँड म्हणतो. भारतीय अध्यात्मात यालाच आज्ञाचक्र किंवा तिसरा डोळा म्हटले जाते. हे केवळ एक आध्यात्मिक प्रतीक नसून त्यामागे ठोस न्यूरोसायन्स देखील आहे. आता पहा, पिनियल ग्लँड म्हणजे काय. आता पहा, स्थान हे मेंदूच्या अगदी मध्यभागी वसलेले असते. मेंदूचे इतर सर्व भाग जोडीने असतात, पण पिनियल ग्लँड मात्र एकटा आणि मध्यभागी असतो. त्याचबरोबर मास्टर ऑफ मास्टर्स म्हणजे हायपोथॅलॅमस आणि पिट्युटरी ग्रंथी. पिट्युटरी ग्रंथी शरीरातील इतर सर्व ग्रंथींचे म्हणजेच थायरॉइड, त्याचबरोबर हार्मोन्स हे नियंत्रण करतात, पण पिनियल ग्लँड या सर्वांच्या पलीकडे जाऊन सूक्ष्म कार्य करत असतो. त्याचबरोबर सर्केडियन रिदम म्हणजे हे आपल्या शरीरातील चोवीस तासांचे जे चक्र असते त्यात म्हणजे झोप आणि जाग हे जे असते, म्हणजेच आपण कधी झोपतो त्याचबरोबर आपल्याला जागही येते, तर हे नियंत्रित करते म्हणजेच हे बॅलन्समध्ये ठेवते. त्याचबरोबर अंधार पडल्यावर हे मेलाटोनिन नावाचे जे हार्मोन असते, जे हार्मोन तयार करते आणि ज्या त्यामुळेच आपल्याला हे झोप येत असते. त्याचबरोबर पहा स्वामी भक्तांनो की पिनियल ग्लँड आणि थर्ड I म्हणजेच पिनियल ग्लँड आणि तिसरा डोळा. त्याचबरोबर फर्स्ट I आहे म्हणजेच पहिला डोळा, म्हणजेच की मेडिकल सायन्सनुसार उत्क्रांतीच्या सुरुवातीला हा आपला पहिला डोळा होता आणि जी नंतर मेंदूच्या आत विसावला. त्याचबरोबर क्रिस्टलाइन स्ट्रक्चर, या ग्रंथीमध्ये काय असतं की छोटे छोटे क्रिस्टल्स असतात. जेव्हा आपण ध्यान करतो म्हणजेच मेडिटेशन करतो तेव्हा या क्रिस्टल्समध्ये ऊर्जा निर्माण होते, ज्याला अध्यात्मात तिसरा डोळा उघडणे असे म्हणतात. आता पहा की कॅल्सिफिकेशनची समस्या म्हणजेच आपण आपण वापरत असलेले फ्लोराईडयुक्त टूथपेस्ट, प्रक्रिया केलेले अन्न आणि कीटकनाशके यामुळे पिनियल ग्लँडवर कॅल्शियमचे थर साचतात. यामुळे आपली आध्यात्मिक प्रगती आणि अंतर्ज्ञान क्षमता कमी होते. त्याचबरोबर स्वामी भक्तांनो की पिनियल ग्लँड सक्रिय करण्याचे फायदे पहा. आता पिनियल ग्लँड सक्रिय झाल्यामुळे आपल्याला खालील गोष्टींचा अनुभव येतो, म्हणजेच सिक्स सिक्स सेन्स म्हणजे आता तुम्ही ऐकूनच असाल की सिक्स सेन्स म्हणजेच भविष्यातील गोष्टींचा अंदाज येणे किंवा अंतर्ज्ञान वाढणे. ठीक आहे, म्हणजेच भविष्यामध्ये ज्या काही गोष्टी घडणार आहेत त्या गोष्टींचा आधीच आपल्याला अंदाज येतो किंवा आपलं अंतर्ज्ञान वाढत असतं. म्हणजेच एखादी गोष्ट जर घडायची असेल तर आपल्याला आधीच ती गोष्ट घडायच्या आधीच आपल्याला अंदाज येत असतो की ही ही गोष्ट घडणार आहे आणि ती गोष्ट घडते देखील. तर याला सिक्स सेन्स असे म्हणतात. त्याचबरोबर दुसरं म्हणजे शंभर टक्के तंदुरुस्ती. आता पहा, शरीरातील सर्व ग्रंथींचे संतुलन सुधारते. तिसरं म्हणजे मॅनिफेस्टेशन, म्हणजे आपल्या इच्छा प्रत्यक्षात आणण्याची शक्ती वाढते. आणि चौथं आहे वननेस, म्हणजेच जगाशी आणि निसर्गाशी एकरूपतेचा आपल्याला अनुभव येतो. त्याचबरोबर स्वामी भक्तांनो, पिनियल ग्लँड सक्रिय करण्याचे मेडिटेशन पाच मिनिटांची सोपी पद्धत पहा. तर पहा की डॉक्टरांनी सुचवलेली ही सोपी पद्धत दररोज दहा मिनिटे केल्यास आपले आयुष्य तीनशे साठ अंशात बदलू शकते. ते कसं काय, तर पहा, त्यासाठी म्हणजेच पिनियल ग्लँड सक्रिय करण्यासाठी जे मेडिटेशन आहे त्यातलं पहिलं मेडिटेशन पहा की बसण्याची पद्धत, म्हणजेच पाठीचा कणा ताठ ठेवून बसा. ताठ बसणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर दुसरं म्हणजे डायफ्रॅमॅटिक ब्रिदिंग, म्हणजेच नाकाने दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सोडताना तो दुप्पट वेळ लावून सोडा. म्हणजेच उदाहरण सेकंद सहा सेकंद श्वास घेतला तर बारा सेकंद सोडा. हे तुमच्या व्हॅगस नर्वला शांत करते. त्याचबरोबर मुद्रा, तिसरं म्हणजेच मुद्रा. आता पहा, ज्ञानमुद्रेत किंवा हाताची बोटे एकमेकांत गुंफून शांत बसा. चौथं म्हणजे लक्ष केंद्रित करा. आता पहा की तुमचे पूर्ण लक्ष कपाळाच्या मध्यभागी जिथे आपण टिळा लावतो, टिकली लावतो, अशा ठिकाणी केंद्रित करा. टिळा लावल्याने या भागावर जो दाब पडतो तो पिनियल ग्लँडला सक्रिय करण्यासाठी एक सिग्नल असतो. चौथं म्हणजे गोल्डन लाईट व्हिज्युअलायझेशन, म्हणजेच कपाळाच्या मध्यभागी एक तेजस्वी सोनेरी प्रकाश आहे अशी कल्पना करा. हा प्रकाश इतका शक्तिशाली आहे की तो तुमच्या संपूर्ण मेंदूला आणि जगाला उजळून टाकत आहे. पाचवं की डॉक्टरांचा कंट्रोल ऑल्टर डिलीट फॉर्म्युला, म्हणजेच हे मेडिटेशन तुमच्या मेंदूसाठी एखाद्या सॉफ्टवेअर रिफ्रेशर रिफ्रेशरसारखे आहे. कंट्रोल म्हणजेच पहा तुमच्या अहंकारावर नियंत्रण मिळवणे. त्याचबरोबर ऑल्टर म्हणजेच तुमचा स्वभाव आणि वृत्ती सकारात्मक बदलणे. आणि त्याचबरोबर डिलीट म्हणजे मनातील भीती आणि नकारात्मक विचार कायमचे काढून टाकणे. आता पहा, यातून निष्कर्ष हा होतो की म्हणजेच कंट्रोल ऑल्टर डिलीट, तर यातून निष्कर्ष हा निघतो की ऋषीमुनींकडे कोणतेही आधुनिक शिक्षण नव्हते, तरीही त्यांनी विश्व त्यांना विश्वाचे ज्ञान होते, कारण त्यांचे इंट्युटिव्ह कोशंट उच्च होते. पिनियल ग्लँडवर काम करणे हाच त्या ज्ञानाचा दरवाजा आहे. म्हणून स्वामी भक्तांनो, या सर्व गोष्टी जर आपण फॉलो केल्या तर त्रिनेत्र म्हणजेच तिसरा डोळा आपण जागृत करू शकतो, उघडू शकतो, ज्यामुळे आपल्याला भविष्यात घडणाऱ्या गोष्टींचा अंदाज येतो. त्याचबरोबर आपलं अंतर्ज्ञानही वाढतं आणि तो अंदाज बऱ्याचदा खराही ठरतो. तर ती त्रिनेत्रासाठी या ज्या हा जो काही फॉर्म्युला सांगितला तो नक्की फॉलो करा. त्याचबरोबर तुमचेही काही असे प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.